आपण न्यूज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सन्माननीय उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारात आज होत असलेल्या रहमतपूरच्या विधानसभेमध्ये ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये प्रभावी मंत्री म्हणून काम केलं सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलं हे सन्मान आमदार बाळासाहेब पाटील सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद गटाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सुनील माने डॉक्टर भारतजी पाटणकर शिवसेना उधा बाळासाहेब ठाकरे गटाचे किरणजी माने देवराज पाटील जितेंद्र पवार मानसिंगराव जगदाळे चंद्रकांत जाधव जितेंद्र भोसले काँग्रेस पक्षाचे अजितराव पाटील निवास थोरात अॅडव्होकेट थैर्यशील पाटील शिरगावकर आणि व्यासपीठावर बसलेले इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व मान्यवर नेते आणि या विराट सभेमध्ये रहनतपूरच्या सभेमध्ये उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी आणि आपण फक्त एका आमदाराची निवड करणार नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये कुठल्या पक्षाच कुठल्या विचाराचं राज्य असणारा याचा निर्णय आपण घेणार आहे उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी सर्वांनी मिळून केलं त्याच वेळेला कोविडची महामारी आपल्या समोर आली आणि त्यावेळेच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं त्यामध्ये सन्मान्य बाळासाहेब पाटील देखील एक सन्मान्य मंत्री सहकार मंत्री म्हणून काम करत होते त्या सरकारनं कोविडचा मुकाबला करण्याकरता अत्यंत प्रभावी काम केल्याची तारीफ देशात जगभर झाली पण विकास कामाला थोडस स्थगिती द्यावी लागली कारण पहिली पहिली प्राथमिकता लोकांचे प्राण वाचवण्याची होते ते उत्तर प्रदेश झालं प्रेताच्या प्रेताचे डोंगर गंगा मध्ये नदीमध्ये जाताना लोकांनी पाहिले दिल्लीमध्ये ऑक्सिजन विधान माणसांचे प्राण तडपडून माणसं मेली महाराष्ट्रात असं काही घडलं नाही प्रभावी सरकार आपण या ठिकाणी चालवलं पवारसाहेबांचं मार्गदर्शन होत आशीर्वाद होता त्या सरकारने काम केलं पण काही दिवसामध्ये ऑपरेशन कबल शिवसेनेला फोडून चाळीस आमदार बाजूला ठेवून दिल्लीचे नंबर वन नंबर टू दोघांच्या आशीर्वादा सूरत आसाम गोव्याच्या भारतीय जनता पक्षानं रेड कार्पेट पसरून या सगळ्या चाळीस आमदारांना फोडलं महाविकास आघाडीच सरकार पाडलं आणि भ्रष्टाचारामध्ये पापामध्ये जन्मलेलं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थानापन्न झालं मला आठवत आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी गुजरातचे मुख्यमंत्री असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी सांगत होते की मी देशात पंतप्रधान झालो तर मी स्वच्छ प्रशासन देईल न थाने दुंगा था जे नाट्य घडलं ते मोदी आणि शहाच्या आशीर्वादाने घडलं त्याच्या मान्यतेने घडलं आणि त्यानेच हे सगळं करायला लावलं ला, आता तुम्ही मुंबईमध्ये येऊन कुठल्या तोंडाला सांगणार की स्वच्छ प्रशासन आहे जनतेने या भ्रष्ट सरकारच्या या तोडाफोडीच्या राजकारणाच्या विरोधी कौ दिला लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दहा वर्षाचा रिपोर्ट कार्ड रिपोर्ट कार्ड वर फेल म्हणून जागा मिळाल्या एकतीस जागा मिळाल्या आणि सरकारला फक्त सतरा जागा मिळाल्या पस्तीस टक्के जागा मिळाल्या आता विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होणार आहे न होण्याचं काही कारणच नाही कारण ज्या मुद्द्यावर महाराष्ट्र जनतेनं मतदान केलं महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांची दुर्दशा भ्रष्टाचार आणि संविधाना निर्माण झालेला धोका हे पाच मुद्दे लोकसभेमध्ये गाजले आणि पाच मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या जनतेनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी महागाईनं असलेल्या ग्रहिणीधी बेरोजगार युवकांनी आणि संविधान बदललं जाईल संविधान आरक्षण रद्द केलं जाईल या भीतीनं सगळ्या बहुजन समाजाच्या समाजानं एक गोटून मतदान केलं आणि मोदींना दिल्लीमध्ये दोनशे चाळीस वर खाली आणलं चारशे पाच ची गोष्ट आणली होती आता त्या मुद्द्यापैकी एकही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये तसाच निकाल लागणार आहे पासष्ट टक्के जागा आमच्या पक्षाला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशीच्या वर आमदारांची निवडणूक देतील सरकार महाविकास आघाडीचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सरकारमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांना महत्वाची भूमिका मिळाल्याशिवाय राहणार नाही अनुभव आहे त्यांनी या चार तालुक्यात पसरलेल्या उत्तर कराड विधानसभा विकास करण्याचा अनुभव आहे आणि त्यामुळं साहेबांच्या आशीर्वादामुळं हे सरकार उद्या तेवीस तारखेनंतर अस्तित्वात येईल त्या सरकारमध्ये तुमचा प्रतिनिधी तुमचा आमदार एक महत्वाची भूमिका निभावल्याशिवाय राहणार नाही त्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला अतिशय विचारपूर्वक या या कराड तालुक्याची या परिसरातली सातारा जिल्ह्यातल्या त्या मतदारसंघाची जी राजकीय परंपरा आहे ती फुले शाह आंबेडकरांचा विचार आपण जोपासलेला आहे शिवछत्रपतींची आदर्श आपण घेतलेला आहे तो विचार विचार भारतीय जनता पक्षाचे आपण आपण जिवंत ठेवायचा ही कर्मभूमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची त्या कराड तालुक्यामध्ये स्वर्गीय पीडी पाटलांनी त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व केलेलं आहे आज या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज होऊन गेले सगळ्यांची असे दा, मी एवढंच सांगतो की हा विचार आपल्याला जपून ठेवायचा मग अशी बाळासाहेबांनी आपल्याला काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याबद्दल थोडी माहिती दिली लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यावर भयभीत झालेल्या महायुतीच्या सरकारने एकदम घाबरून महिलांच्या करता पंधराशे रुपये देऊन लाडकी बहिण योजना आणली मी स्वतः त्या योजनेचा विरोध केला नाही समर्थन केलं पण एवढं सांगितलं की आमच्या काँग्रेस कर्नाटक मध्ये सरकार काय महिलांना भगिनीना दोन हजार रुपये मेहनत देत आहे तुम्ही पंधराशे रुपये देऊन कंजू का के आणि मूळ कल्पना आम्ही तेलंगणामध्ये राबवली आंध्रामध्ये आम्ही कर्नाटक मध्ये आत्ता राहतो कुणालाही बेळगाव मध्ये किंवा बेलगुर बेंगलोर मध्ये फोन करा आपल्याला लक्षात येईल की जिथे पैसे मिळतायत म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तिन्ही पक्षाने एकत्र बसून आमच्या मित्र पक्षाने विचार करून गंभीर विचार केल्याने ठरवलं की पंधराशे नाही दोन नाही एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये एसटी प्रवासाची सोय करून देणार नाही सगळ्यात महत्वाचे म्हणजे जात वार जनगणना आज समाजाची आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती काय सामाजिक परिस्थिती काय प्रत्येक खटकामध्ये किती आय एस औद्योफेसर आहेत किती वकील किती डॉक्टर आहेत आज समाजाला जर असेल राजकीय आरक्षण हा एक भाग झाला पण आपल्याला अनेक विषय योजना कराव्या लागतील पण रोगाला आजार काय झाले ते कळल्याशिवाय औषध देता येत नाही म्हणून आज मोदी सरकारने दिल्लीमध्ये जात जनगणना केलेली आहे मी दिल्लीमध्ये अनेक वर्ष सरकारमध्ये काम केलेलं आहे पण जनगणना जरी केली त्याची आकडे मोदी सरकार जाहीर करत नाही कशाची भीती आहे आज वास्तव पुढे येईल खरं पुढे येईल म्हणजे वास्तव पुढे आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार येणार आहे अधिकार आमच्या राज्याला आमच्या राज्यातली जनगणना जात जनगणना करण्याचा संपूर्ण अधिकार आम्हाला आहे तो अधिकार वापरून आम्ही जनगणना करणार आहे पुढे मग पन्नास टक्के आरक्षण काय करायचं त्याकरता केंद्र सरकारशी बोलावं लागेल पण हा एक अत्यंत महत्वाचा सोशो इकॉनॉमिक सेन्सस आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती प्रत्येक घटकाची हो एकोणीसशे एकतीस साली शेवटच जातवार जनगणना झाली होती ब्रिटिश काळामध्ये त्यानंतर आपण बंद केलेली आहे जनगणना पुन्हा सुरू करून समाजाचं वास्तव आज उघडं करायचं हा प्रयत्न आमचा त्या जागे खूप मोठा आमचा जाहीरनामा आहे आम्हाला विनंती करायची की येत्या वीस तारखेला आपल्या आयुष्यातला एक अत्यंत महत्वाचा निर्णय घ्यावा लागेल पहिल्यांदा जे फर्स्ट आहेत मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेणार त्या युवकांना माझी विनंती आहे तुम्ही अत्यंत विचारपूर्वक मतदान करा आपल्या सातारा जिल्ह्याची परंपरा कायम ठेवा बाळासाहेब पाटील यांनी जे काम केलेलं आहे पालकमंत्री म्हणून सहकार मंत्री म्हणून आणि सहकार्यामध्ये जे काम केलेलं आहे ते काम लक्षात घेऊन या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस मतानं विजयी करा आणि सातारा जिल्ह्याची यशस्वी परंपरा कायम ठेवा ही विनंती आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा वीस तारखेला दुतारीच्या चिन्हावर चिन्हाचा गुणा तर करू नका लोकसभेला जाणार आपल्याला खूप महाग पडला दुतारीच्या चिन्हावर बटन दाबून आपण बाळासाहेब पाटीलला विनंती विजयी करायला विनंती करतो आणि थांबतो जय